भारतीय सिनेमासृष्टीत अगदी कमी वयात दैदिप्यमान कामगिरी करणारी अभिनेत्री म्हणजे स्मिता पाटील. स्मिता पाटील हे भारतीय चमचमत्या सिनेमासृष्टीला पडलेले सोनेरी स्वप्नच आहे. अगदी दूरदर्शन निवेदिका ते प्रसिद्ध अभिनेत्री असं त्यांचा प्रवास आहे. सिनेमा जगतासोबतच हिंदी सिनेमा जगतात सर्वात कमी वयात सर्वात यशस्वी आणि तारक स्मिता पाटील होत्या. अवघे 31 वर्ष आयुष्य वाटेला आलेल्या स्मिता पाटील यांनी या छोट्या आयुष्यामध्येही भरभरून कामगिरी केली. त्या आजही रसिकांच्या मनात आहेत. आपण आज स्मिता पाटील यांचे करिअर आणि त्यांचा मृत्यू कसा झाला हे जाणून घेऊया. स्मिता पाटील यांचा पुण्यात 1955 ला जन्म झाला होता. महाराष्ट्रातील राजकारणी शिवाजीराव गंगाधर पाटील आणि समाजसेविका विद्याताई पाटील यांच्या त्या कन्या. मूळ खानदेशातील शिरपूर येथील त्यांचे कुटुंब असून स्मिता पाटील यांनी बालकलाकारापासूनच नाटकात काम केलं होतं. स्मिता पाटील यांनी रेणुका स्वरूप मेमोरियल माध्यमिक शाळेतून शिक्षण घेतले. त्यानंतर बॉम्बे युनिव्हर्सिटीमध्ये त्यांचा साहित्याचा अभ्यास केला होता. पुण्यातील स्थानिक थिएटर ग्रुपमध्ये देखील सहभाग असायचा. त्यांनी बराच काळ फिल्म अँड अकॅडमी युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा प्रशिक्षण घेतलं आहे. स्मिता यांनी त्यांच्या जेमतेम एक दशकभराच्या कारकिर्दीत 80हून अधिक हिंदी, बंगाली, मराठी, गुजराती, मळयालम आणि कन्नड चित्रपटांमध्ये काम केलं होतं. त्यांचा विवाह अभिनेता राज बब्बर यांच्याशी झाला होता. त्यांना प्रतीक बब्बर हा मुलगा आहे. चित्रपट अभिनेता म्हणून त्याने 2008 मध्ये सिनेमासृष्टीत पदार्पण केलं आहे. स्मिता पाटील यांनी श्याम बेनेगल यांच्या चरणदास चोर 1975 चित्रपटातून पदार्पण केलं होते. स्मिता या यावेळच्या भारतीय सिनेमातील नवीन प्रवाहाची चळवळ असलेल्या समांतर सिनेमाची एक आघाडीची अभिनेत्री होती. पूर्ण कारकिर्दीत अनेक मुख्य प्रवाहातील चित्रपटांमध्ये त्या दिसल्या. त्यांच्या अभिनयाची खूप वेळा प्रशंसा झाली आणि त्यांना चित्रपटात उल्लेखनीय भूमिका साकारण्यात महत्त्व मिळाले. चरणदास चोर, सामना, निशांत, मंथन, जेत रे जेत, भूमिका भूमिका, सर्वसाक्षी, गगन, आक्रोश, चक्र, नीलकमल, नमक हलाल, शक्ती, अर्थ, उंबरठा, मंटी, अर्धसत्य, मेरे साथ चल या चित्रपटात स्मिता पाटील यांनी उल्लेखनीय काम केलं आहे. या चित्रपटातील त्यांच्या भूमिका अजरामर झाल्या आहेत. अभिनयाव्यतिरिक्त स्मिता या सक्रिय स्त्रीवादी आणि मुंबईतील महिला केंद्राच्या सदस्या होत्या. महिलांच्या समस्यांवर प्रगतीसाठी त्या मनापासून वचनबद्ध होत्या. पारंपरिक भारतीय समाजातील महिलांची भूमिका, त्यांची लैंगिकता आणि शहरीवादी वातावरणात मध्यमवर्गीय महिलांना तोंड देणे बदलांचा शोध घेणाऱ्या चित्रपटांतून त्यांनी काम केलं आहे. स्मिता पाटील यांच्या कारकिर्दीत त्यांना दोन राष्ट्रीय पुरस्कार आणि एक
फिल्मफेअर पुरस्कार भेटला आहे.
अवघ्या वयाच्या 30व्या वर्षी पद्मश्री हा भारताचा चौथा सर्वोत्कृष्ट नागरी सन्मान त्यांना मिळाला होता. स्मिता यांच्या स्मरणार्थ धुळे जिल्ह्यात शिरपूर येथे आजही स्मिता पाटील पब्लिक स्कूल ही शाळा चालवली जाते. चित्रपट, दूरचित्रवाणी आणि नाटकातून उत्कृष्ट काम करणाऱ्या स्मिता पाटील या सर्वकालीन सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीपेक्षाही एक महान व्यक्ती म्हणून ओळखल्या जातात. स्मिता पाटील यांचा मुंबईत 31 डिसेंबर 1986 रोजी मृत्यू झाला. त्यावेळी त्यांचे वय अवघे 31 वर्षे होते. बाळंतपणाच्या गुंतागुंतीमुळे त्यांचा मृत्यू झाला. प्रियदर्शिनी अकादमीने 1986 मध्ये या ज्येष्ठ अभिनेत्रीला श्रद्धांजली म्हणून स्मिता पाटील स्मृती पुरस्कार सुरू केला. अशा या भारतीय सिनेमातील अजरामर असलेल्या मराठमोळी अभिनेत्रीला
मानाचा मुजरा आणि भावपूर्ण श्रद्धांजली. तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.